Nutan's fashion and lifestyle या चॅनलमध्ये सर्व मैत्रिणींचे खूप खूप स्वागत. साडी हा भारतीय महिलांचा सगळ्यात आवडता आणि लाडका असा कपड्याचा प्रकार आहे. कोणत्याही शुभ प्रसंगी साडी नेसणे महिलांना सगळ्यात जास्त पसंती असते. भारतात अनेक प्रकारच्या साड्या मिळतात. या सगळ्या साड्यांची एक युनिक डिझाईन आणि पॅटर्न आहे. इतकेच नाही तर प्रत्येक साडीचे काही ना काही वैशिष्ट्य असतेच. पैठणी, काठपदर साड्यांप्रमाणे सध्या डिझायनर साड्यांमध्ये देखील वेगवेगळे व्हरायटीज पाहायला मिळतात. डिझायनर साड्यांचे एक वेगळेच आकर्षण प्रत्येक स्त्रीला असते, कारण या साड्या स्मार्ट, सुंदर आणि क्लासी लुक देतात. मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण सध्या फॅशनमध्ये असलेल्या लेटेस्ट डिझायनर साडीचा पॅटर्न पाहणार आहोत. सध्या कॉटन सिल्क फॅब्रिकच्या अशा डिझायनर पॅटर्नच्या साड्या खूपच फॅशनमध्ये आहेत. मोर ॲट्रॅक्टिव्ह, क्लासी आणि रिच लुकसाठी तुम्ही अशा कॉटन सिल्क साड्या नक्कीच खरेदी करू शकता. या साड्या स्टायलिश लुकसह तुम्हाला कम्फर्टही देतील. संपूर्ण साडी जॉमेट्रिक प्रिंट डिझाईनमध्ये येते आणि या साडीचा बॉर्डर हा कटवर्कमध्ये असून थ्रेड एम्ब्रॉयडरी वर्कचा आहे. स्टायलिश आणि हटके कलर्समध्ये या साड्या अवेलेबल आहेत. नेहमीपेक्षा या साड्या तुम्हाला युनिक आणि ट्रेंडी लुक देतील. आता उन्हाळ्यातील लग्न समारंभात, कार्यक्रमात नेसण्यासाठी या रिच पॅटर्नच्या साड्या तुमच्याकडे असायलाच हव्यात. कॉटन आणि सिल्कच्या कॉम्बिनेशनमध्ये या साड्या डिझाईन केल्या असल्यामुळे या साड्या अंगावर अजिबात फुगत नाहीत आणि कॉटन साडी नेसणे हे शरीराला देखील खूप फायदेशीर असतं. या साडीची किंमत 1550 रुपये आहे. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि शेजारील बेल आयकॉनवर देखील क्लिक करा.